हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे म्हणजे असाल. आपला नेहमीचा प्रश्न, खात आहे ना, खायलाच पाहिजे. तर उद्या आहे होली आणि रात्री आमच्या गावातली सगळी लोकं होली आणायला गेलती, तर मी पण गेलतो होली आणायला. आम्ही मस्तपैकी होली बिली घेऊन आलो. होली जालतात ती तशी ठेवली होली. त्याच्यानंतर मी घरी आलो आणि झोपलो. मला काहीच आयडिया नव्हती काय होईन काय नाही. तर मी झोपलो आणि लिटरली 1:30 वाजता मला रुपेश दादा, वहिनी, दिया बिया असं घ्यायला आले. मी मस्त स्वप्न बघत होतो. स्वप्नात मला 1.5 लाख भेटलेले, पण याई त्या 1.5 लाखाचा पाणी पाणी करून टाकला. काय सांगू.
फोन करतो.
आता आम्ही हान्सिकला कॉल करतो.
ते सगळ्यांचे दरवाजे ठोकायचे का?
आता आम्ही सगळ्यांचा दरवाजा ठोकू आणि अशी पलू बेकार.
हे सगळ्यांचे दरवाजे दरवाजे ठोकूया आपण.
आम्ही कांड करायला चाललेलो आहोत. चला, आम्ही एक कांड करायला चालले. 6 चोर आले नांदगाव गावात.
चल.
बघू शकता आमचा हान्सिक उघडा आहे. घरात सगळे झोपले.
ते नाहीत का?
नसेल येत तर आम्ही जातो.
नसेल तर आम्ही चाललो.
चल हान्सिक, रात के 1:30 बजे और हान्सिक जा रहे ससुराल.
हंसिक जा रहे ससुराल. चला, गुड नाईट, झोपला.
चला हान्सिक बघ, जर आम्ही हान्सिकला पिक केला.
Prank prank prank.
हन्सिक पहाड़ों के ऊपर.
सुखाने झोपलेलो मस्तपैकी, झोपमोड केली आहे. काय बोलू ना, वर्ष दात दाखवते. काय लिटरली वाट लावली आहे मला. मी झोपलेलो, होली म्हणजे तोडून घेऊन आलतो, ठेवली तशी नाही. अचानक कॉल केला दादाने, तो बोलतो कोण आहे, दरवाजा उघड, दरवाजा बाहेर. तर मला डायरेक्ट तिथनं पिक केला. तर चाललो, रॉंग साईडने गाडी टाकलेली. पोलिसांना बघितला, फुल गाडीनं आवाज बिवाज गाणी लावलेलं. पोलिसांना बघितला, गप बंद, गप सीट बेल्ट घातलाय. तर मी दाखवतो पोलीस कसं फिल्डिंग लावून उभे आहे. ब्लॉक पण नाही इवन चालू केला, डायरेक्ट धप्पा दिला, डप्पा येऊन. तर बघा कंटिन्यू राहा. तर गेल्या आत्याची तर झोपेन, सकाळी उठून स्विमिंग पूलला बालाजीला. कंटिन्यू राहा. पोलीस दाखवतं कसं उभे आहे बघा, संतोष मामा यो ड्रायव्हर आहे आमचा. गेलं का?
इथे शिव होतं फिल्डिंग लावून. I think ते लिफ्ट घेत असतील, ते कुठेतरी चाललं असतील. झोपा झोपा डायरेक्ट, काय नाही ते ते. वाट लावली. बघितलंच असाल काल रुपेश दादा रातचे मला घ्यायला आलती. म्हणजे सीन असा आलता की मी होली घेऊन आलतो, म्हणजे होली आणि तोडायला जातात ना रात्रीचे, ते होली तोडून घेऊन आलो आणि झोपलो. तर रुपेश दादा मला बोलला का फोन करून की तुम्हाला सकाळी मी पिक करीन आणि मग आपण स्विमिंग पूलमध्ये पोवायला जाऊ बालाजीला. मी बोललो ठीक आहे. तर हे रात्रीच आला, मला रातचे डब्बा दिला याई, डायरेक्ट घेऊन आला बालाजीला. तर चला आता इथं बालाजीला आलंय. तर तिकडं काल रात्री पलस पहिले झोपलो, त्यानंतर आता मॉर्निंगला आलो बालाजीला. तर आता चाललो स्विमिंग करायला स्विमिंग पूलमध्ये. तर चला डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये गेल्या भेटतो. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, मजा येईल. पुन्हा एकदा पाण्यात जायला तयार आहे. एक मछली चपाट. बघता व्हिडिओ कसे आले. शाप पाण्यानं मोबाईल दाखवतो, मोबाईल खराब नसेल झाला तर ठीक आहे. तर मोबाईल पुसून ठेवतो, नंतर घरी गेला भेटतो डायरेक्ट. पैसा बरबाद. काय स्विमिंग पूल आहे बालाजीचा आणि तिथे आपला घर आहे. घर दाखवतो तुम्हाला कुठं आहे, बघा. दिसतं का तुम्हाला? यो आजच्या संची रूम ही वाली, यो हा हॉल, हा राजाचा रूम. एक घराच्यात ना स्विमिंग पूल तसे समोर.
घेऊन.
चला घरी आता 3:13 11:45. चला घरी. ब्लॉगचं किती पार्ट होतील, कारण की आधीच एवढा रात्रीपासून सकाळपर्यंत एवढा मोठा झाले. I think so fishing पर्यंत एंड करीन ब्लॉग, त्याच्या पुढचा हे करीन. इकडे बघा बारीक बाबा, अरे ये बघ अंगापेक्षा 13वीला का 15वीला आहे ढोंगा. काय बोलून फायदा नाही.
बोलू तेवढा कमी आहे, तसं वाटतं का सर्दी वाट लागत. परवाना पेपर आहे माझा आता. नको या. एक समजलाच नाही, मच्छी धरायला गेलतो का नदीतली घाण काढायला गेलतो. जसा काटा टाकला तशी अटकली घाण, रास घाण झाले नदीन, नुसता काटा अटकं होता. गाय स्विमिंग पूल मधनं निघलो डायरेक्ट. त्याच्यानंतर ब्लॉगच नाही केला, मच्छीला गेलतो पण मासच नाही भेटलं काय, तर काय ब्लॉग करू. तर आता काही नाही, चालल्या होलीच्या इथं पाया पडायला. मी आहे, दादा आहे, इकडं ये चिंटू पिंटू दादा आहे. जाता होलीच्या पाया पडता. केसा बघा,
इथं नदीवर अरे मी करंजाला येतो ना, जरा येईल तो नंतर.
चला जाता.
अरे इथंच पहिला बघत होतो, इथं येता गेला ते एक गर्ल रॉड तो हे केला रील आपली ती घालवली दांडा.
तुमचं गाव बघा, गाव तुम्ही पाणीच नाही. उद्या धुलीवंदन कशी केला, पाणीच नाही. 5 दिवस झाले पाणी गेल्यान, लफडा झाले. बघा आमचा गाव अख्खा सुका आहे. तुम्हाला पहिल्यांदा गाव सुका दिसेल, कधी सुका नसणारा गावात सुका आहे. बघा इकडं पण सुका आहे, इकडे बी सुका आहे, अख्खा सुका
थांब त्याला रिक्षाला लावू दे.
आहे. तो ऑर्केस्ट्रा चालू आहे ना आता. हे टिंगल करता का?
तीच आहे त्या रिक्षामध्ये.
चला पाय पडायला जाऊ.
आम्ही कलाकार प्रस्तुत.
चला होली जाऊ. गाईज होली कशी पद्धतशीर.
पॉलिटिशियन आले
चला पाय पडून घेतो मी पण, चप्पल लांब करतो, तुम्ही पण पाय पडून घ्या. गाईज इथं आमची होली आहे आणि आमच्या होलीजवळ अक्षरशः प्रीत बांद्रे आलेला आहे. <laughs> सस्ता प्रीत बांद्रे व्यस्त असते त्याला.
हॅलो
त्याला आता शोची ऑर्डर आले, शोची ऑर्डर आले प्रीत बांद्रेला.
हंसिकचा
मग आयटमचा फोन आहे, आयटमचा. आई लाजते कसं फ्लॅश मारतोय. चला चला होलीच्या पाया पडून. मग इकडे प्रिपरेशन चालू आहे. होली जळून झाल्यावर नंतर खेचतील ना त्यांची प्रिपरेशन. हे बघा, हे होली आल्यावर नंतर खेचायला इथनं अशी होली पाडताना घालते.
सो गाईज, ऑलरेडी ब्लॉग रास मोठा झाले, 15-20 मिनिटाचा ब्लॉग झाले, त्यामुळं मी हा पार्ट इथेशीच कट करतोय आणि मग तुम्हाला नंतर पुढचा पार्टमध्ये दाखवीन की होली प्रॉपर पूर्ण म्हणजे कसे चालतात, कशा काय फेऱ्या मारतात होलीच्या गौरभोवती ना ऑर्केस्ट्रा चालू आहे, तो तुम्ही नेक्स्ट पार्टमध्ये बघा. जर हा पार्ट आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you so much for watching. Bye.